मित्र, जर तुम्हाला मानेच्या आणि कमरेच्या मणक्याचा त्रास आयुष्यभर नको असेल, रोज फक्त मी सांगितलेला व्यायाम किंवा टेक्निक अर्धा मिनिटासाठी जर केला तर तुम्हाला 90% चान्स आहेत की मणक्याचा प्रॉब्लेम आयुष्यात कधीही येणार नाही. तर ते काय आहे, तर ते आपण जाणून घ्या. दिवसभर स्त्रिया असू देत, पुरुष असू देत किंवा कुणी असू देत, शक्यतो बसून किंवा उभं राहून आपण पुढं वाकूनच जास्त काम करतो. त्याचा परिणाम काय होतो, जे काय मान, पाठ आणि कंबर आहेत, इथले जे लिगामेंट्स मसल आहेत त्यांना पुढं वाकण्याचा म्हणजे फॉरवर्ड बेंडिंगचा ताण पडतो आणि आपण उलटा ताण तर कधी देतच नाही. त्यामुळं सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपताना किंवा दिवसभरात फक्त मी सांगितलेला व्यायाम अर्धा मिनटं जर केला तर जो दिवसभर ताण तुमचा असा पुढं पडतो त्याला बरोबर मागं खेचलं की ते बरोबर अलाइनमेंट त्याची प्रॉपर होते आणि उलटा ताण पडल्यामुळं त्याचा जो तणाव निर्माण झालेला असतो तो प्रॉपर होतो. तर ही टेक्निक काय आहे तर मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला काय करायचं, असं पोटावर झोपायचं आहे. त्यानंतर ह्यात तुम्ही बिगिनर असाल म्हणजे सुरुवात केला असाल तर बरोबर खांद्यापासून हातापर्यंत असं थोडं हात बाहेर घ्यायचा आणि 90 अंशाचा कोन ठेवायचा आणि पूर्ण पहिला असं खाली असताय हळूच वर यायचं, मान वर घ्यायची, पाठ वर घ्यायची आणि खोपर न उचलता तुम्हाला ह्या पोझिशनला 5 सेकंद थांबायचं आणि खाली जायचं. 5 सेकंद थांबायचं, खाली जायचं, असं 5 वेळा करायचं. एक 8-10 दिवस केला त्यानंतर तुम्ही डायरेक्ट पूर्ण म्हणजे कंप्लीट पोश्चर पण करू शकताय. हाताची पोझिशन आहे त्याच पोझिशनला असेल, तिथून फक्त मान वर उचलायची, पाठ उचलायचे आणि खोपर पूर्ण असं ताट करायचा. पूर्ण तुमचं मान, पाठ आणि कंबर उलटा ताण पडेल. बरोबर 5 सेकंद ही पोझिशन मेंटेन करायची आणि खाली जायचं. हे 5 ते 6 वेळा रिपीट करायचं. दिवसातनं कधी एकदा रात्री झोपेच्या वेळी असेल, दिवसा असेल किंवा सकाळी उठल्यानंतर असेल, एकदा जर तुम्ही केला तर उलटा ताण दिल्यामुळं तुमच्या जे काय तिथले लिगामेंट्स मसलं आहेत ते एकदम रिलॅक्स होतील आणि तुम्हाला भविष्यात शक्यतो मणक्याचे प्रॉब्लेम येणार नाहीत.